नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत तांदळाची मस्त अशी घट्ट मुट्ट खीर. तर अगदी वेगळी पद्धत आहे आणि पौष्टिक खीर म्हणली की गव्हाची खीर, रव्याची खीर, शेवयाची खीर आणि त्याच्यानंतर येते तांदळाची खीर. तर तांदळाची खीर खायची म्हटल्यानंतर काही लोकांचं नाक मुरडलं जातं, पण ही तांदळाची खीर sonali kitchenमध्ये केली त्या पद्धतीने केली ना तर अगदी तुम्ही गव्हाची, तांदळाची, शेवयाची सर्व खीर विसराल आणि ही तांदळाचीच खीर कराल. तर ही खीर केलती कशी काय, तर चला इथं घेतला आहे इंद्रायणी तांदूळ, जो चिकट असतो आणि त्याचा वाससुद्धा छान येतो, तो तांदूळ इथं वापरायचा. तांदूळसुद्धा जास्त लागत नाही. इथं घेतला आहे 3 चमचा तांदूळ आणि हे 3 चमचा तांदूळ अगदी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. तर तुमच्याकडे खिरीचं तांदूळ असेल तर ते सुद्धा तांदूळ वापरू शकता किंवा चिकट भात होतो तो तांदूळ वापरायचा ह्या खिरीला, म्हणजे खीर चांगली घट्टमुट्ट होते. आणि आता हे तांदूळ धुवून घेतल्यानंतर ह्यातले आपण तांदूळ निम्मेच खिरीसाठी वापरणार आहोत आणि थोडे तांदूळ आहेत ते नंतर आपण वापरणार आहोत. अगदी भात शिजवतो ना त्याच पद्धतीनं आहे, पण पद्धत सोपी आणि टेस्टला भारी. तर इथं आता जेवढं भात शिजवायला लागतं ना पाणी तिथं घातलं आहे, कमी जास्त पाण्याचं काय हे टेन्शन नसतं. भात शिजण्यापुरतं इथं पाणी घातलं आहे, कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि 2 शिट्ट्यामध्ये हा तांदूळ चांगला शिजला जातो, भात शिजला जातो आणि हा भात तयार होतो. तर अगदी जे खीर लवर आहेत त्यांनी ही रेसिपी लगेच सेव्ह करून ठेवली पाहिजे. खूप छान टेस्टी अशी ही खीर होते आणि विशेष म्हणजे पौष्टिक पण आहे बरं का. ह्यामध्ये आपण ड्रायफ्रूटचा भरपूर वापर केला आहे. 2 शिट्ट्या झाल्या आहेत ह्या इंद्रायणी तांदळाचे आणि हा भात तयार झाला आहे बघा. खिरीसाठी जास्त तांदूळ लागत नसतो, अगदी 2 ते 3 चमच्यामध्ये ही खीर तयार होते. साहित्य कमी आणि खीर छान आणि भरपूर अशी तयार होते बरं का. तर इथं आता अर्धा लिटर दूध वापरलं आहे मी, तर तुम्ही जास्त दूध कमी जास्त दूध तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर 1.5 चमचा इथं तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी इथं अर्धा लिटर दूध वापरलं आहे. 1 लिटर होतं त्यामधलं दूध वापरलं आहे अर्धा लिटर. आणि हे चांगलं मिक्स करायचं, गॅस चालू करायचा आणि उकळी होणे देण्यासाठी घ्यायचे. तर पुढचं काम काय करायचं, ही महत्त्वाची प्रोसेस आहे. मिक्सरचे जार घेतला आहे आणि भरपूर असे ड्रायफ्रूट्स घेतलेत. तुम्हाला आणि जे ड्रायफ्रूट्स आवडत असेल ते तुम्ही आणि घेऊ शकता. तर जे आपण तांदूळ निम्मं ठेवलं होतं ते आता तांदूळ ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. हे आहे खजूर, तर इथं ओले खजूर घेतलं आहे, तुमच्याकडे वाळले असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, खारीक वगैरे. हे आहे काजू, काजू मी रात्रभर भिजत घातले होते किंवा असेच तुम्ही वाळले घालू शकता. हे आहे बदाम, बदामसुद्धा रात्रभर भिजत घालून ह्यावरची साल काढली आहे. ही आहे मिल्क पावडर, तर ऑप्शनल आहे मिल्क पावडर. तर मिल्क पावडरमुळे खूप छान टेस्ट येते. खीर कोणतीही करा, मिल्क पावडर घालायला विसरत जाऊ नका, त्यामुळे छान टेस्ट येत असते. विलायची आहे तीसुद्धा भरपूर घेतले, 5-6 विलायची घेतली आहे. तर माझ्याकडे दूध होतं त्यामुळे हे बारीक करण्यासाठी दुधाचा वापर केला आहे किंवा तुम्ही पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालतो. आणि हे आता चांगली पेस्ट करून घ्यायची, मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं. ह्या पेस्टमुळेच खिरीला 100 गुण अशी चव आली आहे. अगदी तुम्ही खव्याची पेढे घालून खीर करताना त्याच पद्धतीने ही टेस्ट लागते बरं का. तर ह्या आता पेस्ट घालून घ्यायची ह्या दुधामध्ये. हे दूध थोडं उकळी मारली आहे आणि उकळी मारल्यानंतरच ही पेस्ट घालून घ्यायची आणि उकळी मारून घ्यायची. अगदी उकळून उकळून हे घटसर होतं आणि ते टेस्टलासुद्धा भारी होतं. तर तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आणि आवडत असतील तर पिस्ता किंवा अक्रोड ते सुद्धा तुम्ही बारीक करून घालू शकता. तर आपण इथं आता चांगलं बारीक उकळी मारून घेतली आहे आणि नंतरची प्रोसेस आहे साखर घालायची. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचं, कमी जास्त प्रमाणामध्ये. आमच्या घरामध्ये थोडंसं गोड आवडतं म्हणून इथं साखर थोडीशी जास्त घातली आहे. आता उकळी मारण्यासाठी ठेवायची. ज्यांना तांदळाची खीर खाताना नाक मुरडतात त्यांनी हा व्हिडिओ लगेच सेव्ह करून करायला घ्या. अजिबात नाक मुरडणार नाही आणि आवडीनं खाणार आणि फेवरेट अशी तुमची ही खीर होणार. तर यामध्ये थोडेसे वाळे ड्रायफ्रूट्स घातले आहेत, काजू बदाम आणि मनुके तुकडे करून घातले आहेत आणि छान टेस्ट येण्यासाठी ह्यामध्ये घातले आहे कस्टर्ड पावडर. तर कोणत्याही फ्लेवरची घ्या तुम्ही, तुमच्या घरामध्ये जे शिल्लक असेल त्याचा वापर करून ही कस्टर्ड पावडर वापरू शकता. तर मँगो फ्लेवरची होती म्हणून थोडंसं 2 चमचा दूध घेऊन 1 चमचा कस्टर्ड पावडर घातली आहे आणि मिक्स करून आता ह्यामध्ये घालत आहे. तर ह्यामुळे काय होतं, खीर अशी घट्टसर होते आणि चवसुद्धा छान लागते बरं का. तर हे आता छान उकळी मारून घ्यायची. 5 ते 10 मिनिटांमध्ये ही खीर तयार होते, घट्ट मोठं अगदी जबरदस्तच होते. तर उकळल तशी ही घट्ट होते. तर गव्हाची खीर, तांदळाची खीर आणि शेवयाची खीर विसराल एवढी छान ही तांदळाची खीर होते बरं का. तर हे आता तांदळाची खीर शिजली आहे. आपण मिक्सरमध्येच बारीक करून घेतलं होतं तांदूळ आणि 5 ते 10 मिनटं शिजल्यानंतर हे ह्यामध्ये बारीक केला तांदूळसुद्धा शिजतो आणि ह्यामुळं घटसर असापणा येतो बरं का. तर आपलं sonali kitchen बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू जाऊ नका आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही सुद्धा रेसिपी करायला विसरू नका. तुम्हाला साध्या सिंपल रेसिपी करायला आणि खायला आवडत असतील तर sonali kitchenला नक्कीच फॉलो करा. तर अगदी घट्ट मोठं खव्याच्या पेढ्या घातल्यासारखी ही खीर तयार झाली आहे आणि चवीला जबरदस्त झालती आणि तुमची फेवरेट 100% होणार. आणि खीर झाल्यानंतर हे गॅस बंद करायचा आणि खाऊन टाकायची आणि sonali kitchen बघायला विसरायचं नाही.